कोल्हापूर येथे उच्च न्यायालयाचे सर्किट बेंच स्थापन करण्यास अखेर मंजुरी मिळाली असून याबाबतची अधिसूचना शुक्रवारी जाहीर झाली. या ऐतिहासिक निर्णयाचा शुभारंभ अठरा ऑगस्ट रोजी होणार असून कोल्हापूरसह संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रासाठी ही अत्यंत दिलासादायक बाब ठरली आहे. या ऐतिहासिक यशानंतर इचलकरंजीत वकिलांनी जल्लोषात आनंद साजरा केला. स्थानिक बार कौन्सिलतर्फे फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली, तसेच पेढे वाटून विजयाचा आनंद उधळण्यात आला. यावेळी दी इचलकरंजी बार कौन्सिलचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजगोपाल तोष्णीवाल यांनी प्रतिक्रिया देताना सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश भूषण गवई, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील आजी माजी खासदार, आमदार यांचे मनपूर्वक आभार मानले. या निर्णयामागे इचलकरंजी बार कौन्सिलच्या दीर्घकालीन प्रयत्नाचे महत्त्वाचे योगदान असल्याचे त्यांनी नमूद केले. विशेषतः ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट जमादार आणि तत्कालीन अध्यक्ष संजय गजबी यांच्या मार्गदर्शनात अडतीस वर्षांपासून सुरू असलेल्या न्यायिक लढ्याला अखेर यश मिळाले आहे, असे त्यांनी नमूद केले. सर्किट बेंचच्या स्थापनेमुळे कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील नागरिकांचे स्वप्न पूर्ण झाले असून आता मुंबईपर्यंत प्रवास न करता न्यायालयीन कामकाज कोल्हापुरातच पार पाडता येणार आहे. त्यामुळे हजारो पक्षकारांना वेळ, पैसा आणि श्रम यांचा मोठा दिलासा मिळाला आहे. हा निर्णय केवळ एक न्यायालयीन सुविधा नसून पश्चिम महाराष्ट्राच्या कायदा यंत्रणेला मिळालेला एक महत्त्वाचा टप्पा ठरणार आहे. यावेळी ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट डी एम लटके यांच्या वाढदिवसानिमित्त ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट एम डी जमादार यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी दी इचलकरंजी बार कौन्सिलचे उपाध्यक्ष advocate Rajaram Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, खजिनदार ॲडव्होकेट विजय शिंगारे, ॲडव्होकेट राहुल काटकर, ॲडव्होकेट महेश कांबळे, ॲडव्होकेट दीपाली हणबर व इचलकरंजी बार कौन्सिलचे सर्व सदस्य तसेच पक्षकार व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोल्हापूर येथे माननीय उच्च न्यायालय मुंबई यांचे बेंच होण्यासाठी गेली अडतीस वर्षे या सातत्याने लढा सुरू आहे. या लढ्यामध्ये इचलकरंजीचा सहभाग हा सुद्धा खूप मोठा होता. ज्या वेळेला आंदोलन सुरू होतं त्यावेळेला पंचावन्न दिवसापर्यंत न्यायालयीन कामकाजापासून अलिप्त होण्याचा निर्णय घेतला होता. सिनियर ॲडव्होकेट जमादार साहेब, त्यानंतर त्यावेळेचे अध्यक्ष माननीय संजय गजबी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळेला पंचावन्न दिवस आम्ही आंदोलन केलं होतं. त्यामध्ये इचलकरंजीचा सहभाग मोठा होता. आणि आता जे कोल्हापूरमध्ये अठरा तारखेला न्या- महान न्याय न्यायदानाचे जे काम सुरू होणार आहे उच्च न्यायालयाच्या खंडपीठाचं, त्या ब- त्यासाठी आम्ही इचलकरंजी बार असोसिएशनच्या वतीने सर्वोच्च न्यायालयाचे माननीय मुख्य न्यायाधीश श्री गवई साहेब, मुंबई उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती सो श्री आराध्य साहेब व महाराष्ट्र सरकार माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सो, एक उपा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सो, अजित पवार साहेब या व सर्व सहकार्य करणाऱ्या सर्वांचे आम्ही अ, सर्वांचे आम्ही अत्यंत ऋणी आहोत. या खंडपीठ लढ्यामध्ये प्रामुख्याने बार काउन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे माजी अध्यक्ष आणि विद्यमान सदस्य एक विवेकानंद घाडगे साहेब यांचं आम्हाला सातत्यानं मार्गदर्शन होतं आणि आम्हाला मोलाचं सहकार्य होतं. त्या सर्वांचे आम्ही अत्यंत अ, ऋणी आहोत. या मुंबई कोल्हापूर येथे मुंबई उच्च न्यायालयाचे जे बेंच सुरू झाले आहे, त्यामुळे जे सर्व लिटिगंट्स आहेत, म्हणजे पक्षकार आहेत, वकील मंडळी आहेत, इथून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, पश्चिम महाराष्ट्रातून मुंबई येथे जाऊन हायकोर्टमध्ये काम करणे, न्याय न्यायालयीन कामकाज करणे हे पक्षकारांनाही परवडणार नव्हतं. त्यामुळं न्यायालय न्यायालयीन पक्षकारांची, वकिलांची आणि ही जी सोय संपूर्ण अ, पश्चिम महाराष्ट्रातल्या पक्षकारांची झालेली आहे व नागरिकांची झालेली आहे, त्यासाठी आम्ही माननीय सर्वोच्च न्यायालय सो, माननीय मुख्य न्यायाधीश सो, महाराष्ट्र सरकारचे अत्यंत ऋणी आहोत.